चला, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपल्या डबल ओ अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचे स्वागत करीत आहे. जे विद्यार्थी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्याच्यासाठी अत्यंत खुशखबर आहे. जे मुलं जे आठवीमध्ये असणारे मुलं N M M S या परीक्षेची तयारी करत होते त्यांना उत्सुकता होती परीक्षा कधी होणार आहे, फॉर्म सुरुवात कधी होणार आहे. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की जे N M M S ही परीक्षा आहे याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे की पेपर कोण देऊ शकतं, अभ्यासक्रम काय आहे, exam date काय असणार आहे आणि फॉर्म भरण्याचा कालावधी किती आहे, याच्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. ते त्याची परीक्षेची माहिती बघण्यापूर्वी जे आपल्या क्लास बद्दल आपण माहिती बघूया. आपल्या इथे M T S C batch दोन हजार चोवीस पंचवीस सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये आपण M T S, N T S, N M S, Manthan, Navodaya यासारख्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेत असतो. त्याच्यामध्ये आप-, त्याच्यामध्ये आपण ही सध्या नवरात्री स्पेशल ऑफर सुरू आहे. फक्त आपल्याला ती दीड हजार रुपयामध्ये हा क्रॅश कोर्स मिळणार आहे कोणत्याही पेपरचा, फक्त दीड हजार रुपयामध्ये. याची लिमिटेड ऑफर आहे, याचा सर्वांनी फायदा घ्यावा. आपल्या क्लासचे जे वैशिष्ट्य येतं त्याच्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करून घेत असतो, टेस्ट सिरीज येतं, नोट्स पण आपण विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपात देत असतो. त्याच्यानंतर सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याकडे होत असतात आणि डाउन जे लेक्चर झालेले त्याला डाउनलोड करण्याची सुविधा पण आपण ठेवलेली आहे. आणि जो आपला क्लास होतो हा डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास असतो. त्याच्यानंतर लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण किती वेळा बघू शकता अशी आपल्याकडे सुविधा आपल्या बॅचचे वैशिष्ट्य आहेत. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, अकॅडमीचा नंबर आपल्याला दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आपण संपर्क करून आजच ही बॅच जॉईन करून घे-, घेऊ शकता. तसेच आपले जे विद्यार्थी जवळचे विद्यार्थी अस-, मित्र मैत्रिणी असतील किंवा जवळचे नातेवाईकातले कोणी पण जे की शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. चला तर आपण या N T N M S परीक्षेबद्दल बघूया. त्यांनी आपल्याला काय सांगितलेले, तर हे जे पे-, परीक्षा आहे ही कोण घेत असतं की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, हे पेपर पुणे हे परीक्षा ती घेत असतं. यांनी काय सांगितलेलं आहे की राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा काय त्याचं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ही परीक्षा आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. कितवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे? आठवीच्या. आणि ही जी एक्झाम होणार आहे त्याची तारीख काय त्यांनी डिक्लेअर केलेली आहे, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. किती तारीख दिलेली आहे आपल्याला परीक्षेची? बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख त्यांनी डिक्लेअर केलेली आहे पेपरची. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे त्यांनी की जे पेप N M M S परीक्षा आहे ती कशासाठी आहे, जे आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्याचा शोध घेऊन, प्रज्ञावान विद्यार्थी येतात त्यांचा शोध घेऊन त्यासाठी पेपर त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटक प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध, काय सांगितलं, प्रज्ञावान विद्यार्थी जे की त्यांना आर्थिकदृष्ट्या सहाय्य मिळण्यासाठी ही पेपर त्यांनी परीक्षा ते घेत असतात. त्यानंतर काय सांगितलं त्यांनी, हे जे परीक्षा आहे याची जे ऑनलाईन फॉर्म भरायची त्यांनी सुरुवात केलेली कधीपासून केलेली आहे, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून या परीक्षेची फॉर्म भरायला सुरुवात केलेली आहे. आणि फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आपण W W W W dot M S S C Pune dot in या वेबसाईटवर आपण भरू शकता. त्याच्यानंतर याच्यासाठी जे पात्रता आहे, ही परीक्षेसाठी जे पात्रता आहे त्यांनी ती काय दिलेली आहे की महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवी मध्ये शिकत असलेला त्यांनी खालील अटी मान्य होत असतीलच तो पेपरला बसता येतील. त्यांनी अटी काय सांगितलेलं आहे की आई व वडील दोघांचे मिळून साडेतीन लाखापेक्षा कमी उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे कमी असायला पाहिजेत आणि उत्पन्नाचा दाखला त्यांनी आपल्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा लागेल. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं काय आहे की जे आपण आता सातवी पासून झालेले विद्यार्थी येतात त्यांना सातवीच्या वर्गामध्ये पंचावन्न टक्के गुण मिळवणे आवश्यक होते. किती? पंचावन्न. त्याच्यामध्ये पण काय सांगितलं त्यांनी, एस सी व एस टी या विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के गुण आवश्यक आहेत. बाकी विद्यार्थ्यांसाठी किती? पंचावन्न आणि एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास गुण आवश्यक आहेत. त्याच्यानंतर या पेपरसाठी कोण बसू शकत नाहीत असं त्यांनी अपात्र कोण आहे या शिष्यवृत्तीसाठी, तर जे ज्या शाळांना ग्रँट नाही, अनुदानित शाळा नाहीत त्या त्या शाळेतील विद्यार्थी या परीक्षेला बसू शकणार नाही. त्याच्यानंतर जे केंद्रीय विद्यालय आहेत तिथला विद्यार्थी सुद्धा बसू शकणार नाही. त्याच्यानंतर जवाहर जवाहर नवोदय तिथले विद्यार्थी बसू शकणार नाही. त्याच्यानंतर सैनिकी शाळांमधील जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा या पेपरला हे एक्झाम देऊ शकणार नाहीत, या परीक्षेचा लाभ ते घेऊ शकणार नाहीत. त्याच्यानंतर काय सांगितले त्यांनी, परीक्षेचे वेळापत्रक सांगितले आपल्याला की परीक्षा बावीस डिसेंबर रोजी होणार आहे, रविवार दिनांक बावीस डिसेंबर या रोजी ती होणार आहे. त्याच्यानंतर या पेप या परीक्षेमध्ये दोन पेपर होणार आहेत. पहिला पेपर असणार आहे बौद्धिक क्षमता चाचणी आणि दुसरा पेपर असणार आहे शालेय क्षमता चाचणी. त्याच्यामध्ये तुम्हाला नव्वद प्रश्न दिलेले आहेत पहिल्या पेपरमध्ये आणि दुसऱ्या पेपरमध्ये पण सुद्धा नव्वद क्वेश्चन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन्ही मिळून तुम्हाला तीन तासाचा वेळ दिलेला आहे. किती तासाचा? तीन तासाचा पहिला पेपर होणार आहे साडे दहा ते बारा पर्यंत आणि दुसरा जे पेपर होणार आहे दीड ते तीन पर्यंत तुमचा पेपर होणार आहे. आणि तुम्हाला याला क्वालिफाय करण्यासाठी काय सांगितले त्यांनी की त्या पेपरमध्ये चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. किती टक्के? चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये पण सुद्धा एस सी, एस टी आणि दिव्यांग या विद्यार्थ्यांना फक्त बत्तीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जे आपले पेपर आहे बौद्धिक क्षमता चाचणी आणि शालेय क्षमता चाचणी याचे त्यांनी जे विश्लेषण दिलेले आहेत ते कसे आपण बघूया, कोणत्या विषयाला किती मार्क आहेत काय आहे त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. तर यामध्ये काय सांगितलं त्यांनी, जे पहिला पेपर होणार आहे भौतिक क्षमता चाचणी, हे नव्वद बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मानसशास्त्रीय चाचणी असून कार्य, कारण, भाव, विश्लेषण, संकल्प इत्यादी आधारित तुम्हाला नव्वद बहुपुरुष बहुपर्यायी वास्तुनिष्ठ प्रश्न असणार आहेत. आणि जे तुमचा दुसरा पेपर होणार आहे शालेय क्षमता चाचणी, त्याला सॅट असे म्हणतात. त्याच्यामध्ये तुम्हाला सातवी व आठवी या अभ्यासक्रमावर तो आधारित असणार आहे. त्याच्यामध्ये सामान्य विज्ञान, समाजशास्त्र आणि गणित असे तीन विषय तुम्हाला असणार आहेत. तर सामान्य विज्ञानमध्ये कोणकोणते विषय त्यांनी सांगितले, त्याला पस्तीस मार्क ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र या दोन विषयाला अकरा अकरा मार्क आणि जीवशास्त्र या विषयाला तेरा मार्क त्यांनी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर समाजशास्त्राला सुद्धा पस्तीस मार्क आहेत. तर समाजशास्त्रामध्ये कोणकोणते विषय येतात, त्यांनी इतिहासाला पंधरा मार्क, नागरिकशास्त्राला पाच आणि भूगोलला पंधरा मार्क असं त्या गुणाचं विभाजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर गणिताला स्पेशल वीस मार्क त्यांनी ठेवलेले आहेत. आता की बाबा पेपर आहे, हा पेपर कोणत्या भाषेमध्ये होणार आहे हा महत्वाचा मुद्दा. तर हा पेपर तुम्हाला मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड अशा सात भाषेमध्ये हा पेपर देता येतो. त्याच्यानंतर काय की तुमचा हा पेपर आहे तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलला, तालुका लेवलला तुम्हाला हा पेपर होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जागा दिलेल्या आहेत त्या जागा आपल्याला दिलेल्या आहेत अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका मोठा आकडा त्यांनी आपल्याला दिलेला आहे. एवढ्या विद्यार्थ्यांचे तिथं सिलेक्शन केले जाईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर काय सांगितलं त्यांनी की जे ऑनलाईन भर तुम्हाला फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती किती दिलेली तुम्हाला, पाच ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर. यासाठी तुम्हाला शुल्क किती लागणार आहे, फक्त एकशे वीस रुपये शुल्क लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर विलंब केला फॉर्म भरण्यासाठी, जे की तुम्ही चार नोव्हेंबरच्या नंतर जर फॉर्म भरला तर तुम्हाला शुल्क किती लागणार आहे, दोनशे चाळीस रुपये लागणार आहे. तर तुम्ही जर अजूनच उशीर केला फॉर्म भरायला, अतिविलंब केला तर तुम्हाला त्याचे शुल्क तीनशे साठ रुपये लागणार आहे किंवा चारशे ऐंशी रुपये लागणार आहे. लास्ट डेट काय सांगितलं त्यांनी, चौदा नोव्हेंबर ही तुमची लास्ट डेट डेट असणार आहे. आणि परीक्षेची डेट काय आपल्या, तर बावीस डिसेंबर ही असणार आहे. त्याच्यानंतर काय सांगितले, त्याच्यानंतर काय सांगितलं त्यांनी की जे आपले निकाल घोषित कधी होतो याचा, तर निकाल याचा घोषित फेब्रुवारी महिन्यात याचा निकाल घोषित होतो. सर्वसाधारण या या परीक्षेचा जे निकाल आहे हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये निकाल घोषित केला जाईल. त्याच्यानंतर काय सर्वात महत्वाचे म्हणजे या पेपर या एक्झाम मार्फत आपल्याला शिष्यवृत्ती किती मिळणार आहे, तर एक्झाम मार्फत शिष्यवृत्ती आपल्याला वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. किती, बारा हजार रुपये. आणि ती एकच वर्ष मिळणार आहे का, तर नाही. तर ती शिष्यवृत्ती तुम्हाला नववी, दहावी, अकरावी व बारावी एवढ्या टाइम पर्यंत तुमची बारावी होईपर्यंत ती शिष्यवृत्ती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती बघितलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा, जे की आपले मित्र असतील किंवा नातेवाईकातले जे पण विद्यार्थी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.